कलर मध्ये गेलं ना ते.
हां.
ते गरम करून त्याच्यामध्ये काय ओलापणा राहणारच नाही बघ तू. हा? मग त्याला
काय खाल्लं पण नाही.
हा?
पण नाही काय.
भाऊदेवनी काय खाल्लं पण नाही.
हा?
आम्ही ते चपाती वल्ले पण हे नाही घेतलं पण नाही काय तुम्ही घेतलं बाबा.
हा? काय जेवण जेवण नाही, मला काय तसं भूक नाही लागत.
जेवण नाही.
हां, तुम्ही कुठे चाललात?
मी हा
कुठे चाललात तुम्ही?
हो, माडला.
महाडला. आज तुमचा उद्देश काय?
हा बोल.
कशासाठी जाताय तुम्ही महाडला?
बाबासाहेबांचं दर्शन घ्यायला.
वा, छान. आज कोणता दिवस आहे?
साडे शंभर.
छान.
उड्या मारताना तर विचारताय. आई हा बोला. काय बोलू? काय बोलू?
कुठे चाललात तुम्ही?
महाडला.
काय उद्देश?
उद्देश आहे आज बाबासाहेबांचं महानिर्वाण दिन झालं, त्यासाठी बाबासाहेब मानवंदना करण्यासाठी चाललोय आम्ही.
हं. ओके.
साहेब अमर रहे, अमर रहे.
हं. आता फुलं दिलीत ना तुम्हाला?
हा नाही.
फुलं ओ, कुठे ठेवली ती? त्याच्यातच ठेवली?
इकडे द्या.
ठीक आहे, थोडी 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 घेऊ, थोडी घ्या. आणि इथं ठेवलेली आहेत फुलं.
हं.
हां.
भरपूर
लेण्या बघा जायचं तलावावर परत रिटर्न या.
तो काय ते लेण्या इथं सगळे लेण्या उभ्या आहेत. तुम्हाला काय बोलायचं आहे?
फुलाच्या कारागिरी खरं कारागिरी.
दगड पण बघ,
हा बा.
हे खूप जुने आहेत तुझ्या पंजोबानी.
हो. हा नाही, हा दगड केवढा आहे सांगा. हं? दोन गाडी त्या कवरेज मिळणार नाही, त्यामुळे कसा ठेवला असेल त्यांनी उचलून.
कोरलाय. वाटलं तर थांबत थांबत या, असंच अर्धच दम चढत डायरेक्ट नका येऊ.
एकदम खा. एकदम.
आला होतो बघायला.
मजा वाटली त्याला. या महाडमधील प्रसिद्ध बुद्धकालीन गांधारपाले लेणी म्हणतात, बुद्ध लेणी यांच्या पायऱ्या चढताना आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक, माता रमाई, महिला मंडळाचे सदस्य मोठ्या उत्साहानं गांधारपाले लेणी या लेण्यांना भेट देण्यासाठी इथं उपस्थित झाले.
दिसत ना आता.
थांब इथं जरा.
चला आता.
बाबू कुठं आला तू?
इकडे आला.
कुठे इकडे? काय नाव इथलं?
इथले हे आहे
काय आहे? गांधारपाले लेणी.
बांदर पडली.
अरे वा, यांना बुद्धकालीन लेणी म्हणतात. काय म्हणतात? अरे वा, चढला. बाबू तुझं नाव काय बेटा?
माझं नाव
हा
हे काय दिसतंय?
हो, तुझं नाव सांग बेटा, नाव सांग. इकडे बघ, इकडे बघ.
आपला टेम्पो गेला आता.
हो हो हो.
आता आपण कशाने जायचं?
ए बाळा तुझं नाव सांग.
नाव सांग.
कुठं दिसतोय?
इकडे बघ, इकडे बघ.
नाव सांग.
टेम्पो.
हाय तो बघ तिथं दिसला?
काय नाव सांग ना.
दिसला काय?
नाव सांग ना इथे. बघ मी काय करतोय बघ.
जा, नाव सांग, नाव सांग.
नाव सांग बेटा, नाव इकडं ना.
कोण नाही.
खाली
तुझं नाव काय बेटा?
कुठं?
हा सांग.
चला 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 नाही.
हो.
आणि.
नामदेवराव.
फोटो असा असा करावा लागेल ना.
हा, हे जरा हे कर, आम्ही हार घालतो.
व्हिडिओ बनवू.
हा, सगळ्यांना हे हे करताना या पुढे या. मी हार टाकला ना, मग मी हार टाकला. सर्वांनी गुडघ्यावर बसून गुडघ्यावर बसून दर्शन घ्या. हा हा, ज्यांना बसता येईल तसं त्यांनी
सगळं वाचतात. हो हो हो, चला. तुम्हाला गुडघ्यावर बसता येईल तर तुम्ही आला. बाबू बाबू
ये बेटा, ये इथे. हे चवदार तळ्यावरील सत्याग्रहाचा जो बाबासाहेबांनी सं संग्राम केला, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मूलभूत हक्कासाठी आहे.
बाबू खाली उतरले का? पाण्यासाठी नसून मूलभूत हक्कासाठी आहे. बाबासाहेब अमर रे, बाबासाहेब अमर रे, अमर रे.
आपलं नाव काय?
मामा पांडुरंग पवार,
कुठून आलात?
नारगोली.
अच्छा, आपल्याला इथे येऊन काय वाटलं?
इथे येऊन शांतता अशी वाटली, सुंदर आहे एकंदर. चवदार तळे, त्या चवदार बाबासाहेबांचे दर्शन घेतलं. एकंदर आलेले आमच्या महिला मंडळ, गावकीचे शाखेचे लोक आणि सुंदरपणे आले, आम्हाला समाधान वाटलं.
नारगोली कुठे येतं?
नारगोली, मंडणगड तालुका.
तुमचा फोटो या.
इथे उभी राहा. इथं इथं.
नंदाविनी नंदाविनी कुठे गेला?
अगं इथंच या लाईनीत. या फोटो काढायचं, फोटो काढायचं. तिथं जावं तिकडे.
चला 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 मग.